नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वे टू डिजिटल या चॅनलवरती मी आपल्याला सांगणार आहे की पी एम किसान सन्मान निधीचा जो योजनेचा जो विसावा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे. बघा मित्रांनो, अठरा तारखेच्या आत हा महिना अठरा तारखेच्या आत हा हप्ता तुमच्या खात्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येणार होती. परंतु काय झालेलं आहे मित्रांनो की जे पी एम आहेत हे भारतामध्ये परतलेच नाही आहेत आणि जोपर्यंत ते भारतामध्ये येत नाहीत तोपर्यंत भारतामध्ये जो हप्ता आहे हा वितरित होऊ शकत नाही. पी एम सन्मान निधीचा जो हप्ता आहे हा पी एमच वितरित करत असतात. त्यामुळे सध्या पी एमच जर का देशाबाहेर आहेत तर हा हप्ता वितरित करणार कोण याबाबत, त्यामुळेच हा हा जो हप्ता आहे हा लेट होत आहे. तरीसुद्धा तुम्हाला सांगण्यात येते की कमीत कमी रक्षाबंधन रक्षाबंधनच्या आत आपल्याला हा हप्ता आपल्या खात्यामध्ये पाहायला मिळते. पण सोबतच तुम्हाला नमो शेतकरी सन्मान निधीचा जो हप्ता आहे हा देखील याच्यासोबत बघायला मिळू शकते. कारण की आता पी एमचा हप्ता का लेट झालेला आहे तर त्यामुळे काय होत आहे की नमोचा हप्ता देखील लेट होणार. परंतु नमोचा हप्ता लेट न करता जर का याच हप्त्याला याच हप्त्यामध्ये ॲड करून जर का नमोचा हप्ता देखील दिला तर शेतकऱ्यांना चांगली आनंदाची बातमी मिळणार. परंतु सध्याही काही सांगता येत नाही, कारण की यावर शासनाने आज अजूनही काही शाश्वत जी आर काही काढलेला नाही आहे किंवा काय कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. तरी मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर का तुम्हाला बघायचं असेल की स्वतःचेच पैसे कधी येणार तर तुम्ही ज्या वेबसाईटवरती म्हणजे सरकार आपल्या सरकारी वेबसाईटवरती तुमचा जो फॉर्म भरलेला होता त्या वेबसाईटवरती जा, तुमच्या अकाउंटला लॉग इन करा, तिथे तुम्हाला पेंडिंग वगैरे पेमेंट वगैरे प्रोसेस सर्व दिसते. जर का तिथे तुम्हाला काही सकारात्मक गोष्टी दिसत असेल जसे की पेंडिंग पे पेमेंट पेंडिंग आहे किंवा मग पेमेंट इन सर्वर येऊ राहिलेलं आहे तर सगळं लिहिलेलं असते किंवा प्रोसेसिंगमध्ये आहे. जर का अशी गोष्ट लिहिलेली असेल तर समजून घ्या की दहा बारा दिवसाच्या आत तुमच्या खात्यामध्ये हप्ता येणार. परंतु जर का तिथे तसं काहीही लिहिलेलं नसेल तर समजून घ्या की तुमचा हप्ता अजूनही डिले होणार आहे. कारण की मित्रांनो बघू, तुम्हाला माहीतच आहे की आपल्या सध्या खूप बोगस काम चालू आहे शेत महाराष्ट्रामध्ये. आता अधिवेशन खतम झालं, आता अधिवेशन समाप्त झाल्या झालं तर होऊ शकते की नमोचा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये पहिले येऊ शकतो. काय पहिले येऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की आता अधिवेशन झालं आणि जर का पी एम नाही तर नमोचाच हप्ता असेल शेतकऱ्यांना एक दिलासा देण्यासाठी. आणि बिहारमध्ये बी देखील तुम्हाला माहीत आहे की आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे तिकडे हप्ते जर का पेंडिंग आहेत तर इकडे बी हप्ते होऊ शकते पेंडिंग राहू शकतात. कारण की पी एमचा जो हप्ता आहे हा ऑल इंडिया एकाच टायमाला दिला जातो. कारण की विसावा हप्ता हा पुऱ्या देशामध्ये माहीत आहे की एकाच टायमाला येतो, त्यामुळे होऊ शकते की आपला जो हप्ता आहे हा पेंडिंग असावा. तर काही काळजी करू नका मित्रांनो, तुम्ही तुमचे के वाय सी वगैरे अपडेट ठेवा. नमोचा नाही तर पी एमचा हप्ता तुम्हाला पहिले येऊन जा, पी एमचा नाही तर नमोचा हप्ता हा तुम्हाला पहिला मिळून जाईल, नंतर नमोचा हप्ता, नंतर पी एमचा हप्ता मिळू शकते. नाहीतर रक्षाबंधनच्या आत तुम्हाला हे दोन्ही हप्ते मिळू शकतात. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल आणि तुम्हाला अशाच नवनवीन माहिती पाहिजे असतील तर चॅनलवर राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.